बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यामध्ये काल रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्यामध्ये अ, खामखेड असो, गुळबेली असो, या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून या ठिकाणी शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण सध्या या ठिकाणी खामखेड गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो की सध्या एका अ, शेतामध्ये आपण उभा आहे आणि या श- अक्षरशः या शेतामध्ये अक्षरशः पाणी घुसलेलं आहे आणि या ठिकाणचा जो मका आहे तो संपूर्ण या ठिकाणी पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण स- पाहू शकतो की या ठिकाणी अ, मक्याला चांगली कणसं आलेली आहे आणि अ, पावसाने अक्षरशः या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. असा या भागातील अ, ज- मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असून मात्र अद्यापही या ठिकाणी कुठली शासकीय मदत अ, पोहोचलेली नाहीये. आपल्या आपण पाहू शकतो की या ठिकाणी अ, जे जो पा- पाणी आहे अक्षरशः या ठिकाणी पि- पिकावून गेल्याचं सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत या ठिकाणी काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत.
सोमवारी सोमवारी सकाळी चार साडेचारच्या दरम्या दरम्यान जवळपास अडीच तास खामखेड, गुळबेली, रायरा, डाबा, नळकोंड, खडकी, मोयगाव या शिवारामध्ये अतिशय अ, स ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्या पावसामुळे या भागातील शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं. मका पीक अशा प्रकारचं वाहून गेलं आणि सोयाबीन आणि तूर या या पिकाचं खूप सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामधून शेतकरी अतिशय कोलमाडला गेलेला आहे. यामधून त्याला एक कुठंतरी धीर देण्याकरता या ठिकाणी शासनाचे अधिकारी या ठिकाणी यायला पाहिजे होते, परंतु पत्रकार या ठिकाणी पोहोचले, प- अजून अधिकारी लोक या ठिकाणी आले नाहीत. तर त्यांनी सुद्धा या भागाची पाहणी करून या ठिकाणी शासनाने तब ताबडतोब या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी शेतकऱ्याला सरसकट मदत देण्यात यावी. पंचनामे करण्याच्या भानगडीत यांनी पडलं नाही पाहिजे, कारण की शेतकऱ्याचं अतिशय अतोनात असं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीतून जर शेतकऱ्याला सावरायचं असेल तर या ठिकाणी या जे गावानं मी सांगितले त्या गावातील सर्वांना सरसकट मदत जर जाहीर केली तर अतिशय चांगलं होईल आणि या शेतकऱ्याला कुठंतरी उभारी देण्याकरता त्यापासून मदत होईल. अन्यथा या ठिकाणी या भागातील शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशा प्रकारचं मी शासनाला विनंती करतो आणि त्वरित ताबडतोब मदत या ठिकाणी जाहीर करण्याचं विनंती करतो.
आपल्यासोबत आणखी शेतकरी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल मला नेमकं?
साहेब, माझं धरणाच्या खाली सहा एकर अकरा गुंठे शेती आहे. मकाचंच पीक पेरलेलं आहे. पूर्ण शे सांडवा शेतातून फुटला, त्याच्यामुळे मका पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. मा दगड माती याचा थर पूर्ण शेतामध्ये झालेला आहे आणि या भागात आमच्या शेतापासून खाली पूर्ण गुडबेली शिवारात शेतीचं प- पूर्ण अतोनात नुकसान झालेलं आहे.
नक्कीच अ, पाहिलं की आपण या ठिकाणी पाहू शकतो की शेतकऱ्याचे या ठिकाणी अ, मोठं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे मक्याची जी सध्या पाहिलं तर आपण या ठिकाणी गुडघाभर पाणी या ठिकाणी या शेतामध्ये पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि या ठिकाणी अ, पाहिलं की हे जे अ, पीक आहे, जे कणस वगैरे आहे, हे पूर्ण या ठिकाणी पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.